तुला खायला देते लोण्याचा गोळा, तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. रडू नको बा अरे मी पाण्याला जाते, रडू नको बा अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
तो माझा विद्यार्थ्यांना दिंडीत आणण्याचा पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की आपली संत परंपरा त्यांना माहिती व्हावी. जीवनामध्ये माणसाने adjustment is best policy. Adjust करायला शिकलं की तो मनुष्य जीवनामध्ये नक्कीच यशस्वी होतो. एवढ्या महाराष्ट्रभर आज कुठली दिंडी ज्ञानोबारायांच्या सोहळ्यात जर आज हायलाईट कुठल्या दिंडीला केलं जात असेल, जर चौकशी कोणी करत असेल तर सत्याहत्तरची नंबरची दिंडी आल्यानंतर बरेच लोक असं पाहतात, अरे हा ही ती मुलगी महाराष्ट्रात प्रसिद्ध झालेली गवळण म्हणणारी मुलगी या दिंडीत चालते. म्हणजे आज सोहळ्यात सगळ्यात चर्चेत जर कुठली दिंडी असेल तर ती सत्याहत्तर नंबरची आहे. परंतु तिचं वय आता बारा वर्षाचे आहे आणि मग बारा वर्षाच्या वयामध्ये एकतर बुद्धीची प्रगल्भता कमी आहे आणि मग प्रत्येकजण आला की फोटो घेणार, प्रत्येकजण थांबवणार. बरं, तिला भजन आवडतं, मग त्याच्यामध्ये व्यक्ती आला की तिची थोडीशी नाराजी होते किंवा.
अ, तुमचं नाव काय?
माझं नाव सुदाम हिंगे.
बरं. आता हे शिवानी अ, पूर्णपणे व्हायरल झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये तिला सगळे ओळखतात. आमच्यासारखे न्यूजवाले ओळखतात. बरेच आम्ही चार पाच दिवसापासून म्हणजे बरेच दिवसापासून आम्ही अ, तुमची दिंडीसाठी आम्ही प्रयत्न करतो. आज आम आम्हाला तुमचा हे अ, सापडलं वगैरे. पण कसं वाटतंय आता तुम्हाला ते?
अगदी आनंद आहे, कारण ज्ञानोबारायांच्या सोहळ्यात सहभागी झाल्याच्या नंतर जर एवढा मोठा महाराष्ट्रभर परिचय होत असेल किंवा महाराष्ट्रातली मंडळी आपल्याला भेटायला येत असेल तर या गोष्टीमध्ये फार आनंद आहे.
हं.
आणि कुठलाही विद्यार्थी मोठा होत असतो, त्याला कुठला तरी एक सपोर्ट म्हणा किंवा त्याला आधार असला पाहिजे. जसं या ठिकाणी आमच्या या दिंडीच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून आणि या सर्वच माऊली ज्ञानोबारायाच्या सोहळ्यात आल्याच्या नंतर आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ही सगळी प्रसिद्धी मिळाली याचा फार आनंद आहे.
किती आपल्या किती वर्ष झाले दिंडीला?
आपल्या दिंडीला चाळीस वर्ष झालेली आहे. आमच्या या दिंडीचे संस्थापक हरिभक्त परायण ज्ञानोबा माऊली बोराटे भाऊनी ही दिंडी चाळीस वर्षापूर्वी सुरू केलेली आहे. बाकीतील काही सहकारी मंडळी आहेत, नानांचे पुतणे आहेत, ही सगळी मंडळी ही दिंडी चालतात आणि मग त्याच्यामध्ये आम्ही आमची संस्था घेऊन दिंडीबरोबर चालतो आणि त्या माध्यमातून हे सगळं पुढे.
किती लोक आहेत आपल्या दिंडीमध्ये?
आपल्याकडं सरासरी दोनशे लोक असतात. आमचे विद्यार्थी असतात एक तीस चाळीस आणि मग बाकी सगळे वारकरी.
आता ही शिवानीला तुम्हाला कसं वाटलं, म्हणजे घेऊन यायला पाहिजे वगैरे? ही पहिली पहिल्यांदाच आली का याच्या अगोदर येत होती?
नाही, पहिल्यांदाच आले, परंतु माझा विद्यार्थ्यांना दिंडीत आणण्याचा पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की आपली संत परंपरा त्यांना माहिती व्हावी, वारी का केली पाहिजे, वारी कशी करावी लागते, वारीत गेल्यानंतर काय काय संकट येतात, कुठं कशी परिस्थिती निर्माण होते आणि मग तेव्हा समयानुसार आपण कसं राहिलं पाहिजे, आपण त्याला कसं ॲडजस्ट केलं पाहिजे, हे शिकायला या वारीतून मिळतं. कारण कधी कधी ही जी मंडळी आहे घरी सगळ्या सुखसुविधांचा त्याग करून इथं येतात आणि इथं आल्याच्या नंतर कुठं जंगलामध्ये, कुठं शेतामध्ये, ज्या ठिकाणी आपण बसू शकत नाही अशा ठिकाणी ते विश्रांती करतात, राहतात, जेवण करतात. म्हणजे जीवनामध्ये माणसाने adjustment is best policy. Adjust करायला शिकलं की तो मनुष्य जीवनामध्ये नक्कीच यशस्वी होतो. तसं हे शिकवणारी ही वारी आहे. आत्ताचा काळ शासनाने सुखसुविधा उपलब्ध करून दिलेला आहे, परंतु पूर्वीचा काळ एवढा खडतर होता की छोटा रस्ता, त्या रस्त्यावरूनच गाड्या जायच्या, मग ती रात्री गाडी उशिरा यायची दहा अकरा वाजता, मग तो स्वयंपाक व्हायचा, मग तिथून पुढं जेवायचं, गाडी लवकर जायची म्हणून मग ते अडीच वाजता तीन वाजता ते सगळं साहित्य गाडीत भरवलं जायचं. परंतु आता हल्लीच्या काळामध्ये आता रस्ते मोठे झाल्यामुळं गाड्याही वेळेत येतात आणि उशिरा जातात, म्हणजे थोडासा आराम आहे. परंतु पूर्वीचा काळ याहीपेक्षा कठीण होता आणि त्या काळात या सगळ्या मंडळींनी ही दिंडी चालवलेली आहे.
आता त्या काळामध्ये, कठीण काळामध्ये तुम्ही जे काय कष्ट घेतले, इथपर्यंत पोहोचला, तर ते कष्ट कुठंतरी म्हणजे त्याचं चीज झाले असं वाटतंय का आज तुम्हाला शिवानीच्या माध्यमातून?
नक्कीच नक्कीच नक्कीच. हे बघा, कोणीतरी कारण असावं लागतं, कारणाशिवाय कार्य घडत नाही. कुठलंही कार्य करायचं असेल, मग आता भाऊंनी ही दिंडी सुरू केली, आता ही भाऊंची चाळीस वर्षाची तपश्चर्या आज एवढ्या महाराष्ट्रभर आज कुठली दिंडी ज्ञानोबारायांच्या सोहळ्यात जर आज हायलाईट कुठल्या दिंडीला केलं जात असेल, जर चौकशी कोणी करत असेल तर सत्याहत्तरची नंबरची दिंडी आल्यानंतर बरेच लोक असं पाहतात, अरे हा ही ती मुलगी महाराष्ट्रात प्रसिद्ध झालेली गवळण म्हणणारी मुलगी या दिंडीत चालते. म्हणजे आज सत्याहत्तर नंबरच्या दिंडीचं नाव महाराष्ट्रभर अगदी प्रसिद्ध आहे. आज सोहळ्यात सगळ्यात चर्चेत जर कुठली दिंडी असेल तर ती सत्याहत्तर नंबरची आहे.
काल काल इथं बाजीराव तिथं रिंगण झालं, त्या रिंगणामध्ये मी पण होतो आणि तिथं बरेच लोक होते. तिथं ते बघते बघते शिवानी चालली वगैरे असे म्हणायचे वगैरे. अशी कधी जास्त लोक आल्यानंतर असा त्रास वगैरे काय होतो का तुमच्या दिंडीला किंवा तिला?
दिंडीला नाही त्रास. आता आपण सगळी सुज्ञ मंडळी असल्यामुळं ठीक आहे बाबा, आपण त्यांना होकार देतो. परंतु तिचं वय आता बारा वर्षाचे आहे आणि मग बारा वर्षाच्या वयामध्ये एकतर बुद्धीची प्रगल्भता कमी आहे आणि मग प्रत्येकजण आला की फोटो घेणार, प्रत्येकजण थांबवणार. बरं, तिला भजन आवडतं, मग त्याच्यामध्ये व्यक्ती आला की तिची थोडीशी नाराजी होते किंवा वाटतं हे हे नको आहे, हे फोटो वगैरे काढणं किंवा अशा अशा गोष्टी होतात. आम्हा बाकीच्या मंडळींना वाटतं ठीक आहे होतंय, पण तिला जेव्हा त्रास झालेला दिसतो तेव्हा आम्हालाही वाटतं की बाबा हे तिला त्रास जर होत असेल तर हे नको आहे.
किती अ, मुले आहेत आहेत तुमच्याकडे अशा शिकायला?
आता आपल्याकडं शंभर मुली आहेत. शंभरच्या शंभर हे शालेय शिक्षण आणि वारकरी शिक्षण घेतात.
किती वर्षापासून करताय तुम्ही?
आपल्या संस्थेला तेरा वर्ष होत आहेत. आता या वर्षी चौदावं वर्ष सुरू आहे. तेरा वर्ष पूर्ण होऊन चौदाव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे.
शिवानीनं कसं काय ऍडमिशन तुमच्याकडे घेतलं किंवा कसं काय तुमच्यापर्यंत पोहोचले ते?
तसं त्या बाबतीत मी सांगण्यापेक्षा जे माझ्याकडे आले म्हणजे तिचे बाबा, तिचे वडील, ते याविषयी व्यवस्थित सांगू शकतात.
नाही नाही तरी पण तुमच्यापर्यंत येण्याचा मार्ग किंवा कोणतर स्रोत असेल?
स्रोत नाही, ते आळंदीत दुसऱ्या एका संस्थेच्या संबंधाने माहिती घेण्यासाठी आले होते आणि मग आळंदीत आल्यानंतर आम्ही मुख्य चौकातच राहतो. तर मग जाता जाता त्यांनी आमचं संस्थेचा बोर्ड वगैरे पाहिला, तिथून संपर्क केलेला आहे. मग ते आले. म्हणजे काही कोणाच्या माध्यमातून किंवा कोणी रेफर केले असं काही नव्हतं. ते हे योगाच्या गोष्टी आहेत. ज्ञानोबारायांनी त्यांना आपल्याकडं पाठवलं, आपली भेट झाली. कारण कुठला तरी योग आल्याशिवाय या गोष्टी घडत नाही.
शिवानीचे पप्पा अ, महाराजाकडं अशाच माहिती करण्यासाठी गेलं आणि ते- त्यांनी त्यांनी तिथं शिवानीला अ, अ, शिकण्यासाठी पाठवलं. आज त्याचं चीज झालं असं त्यांना वाटतंय.